आपल्याला जायचं आहे त्या साईडून, डायरेक्ट तिकडे त्या साईडून जायचं आहे. आपण चाललोय होडीतून. नमस्कार मित्र, वापस पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज चाललोय कुठेतरी चाललोय, तर तुम्हाला दाखवतो कुठे चाललोय. तर चला आता निघतोय जस्ट इकडनं, घरातून निघलोय, चाललोय. चला इकडे आलोय बस स्टँडवर, बस नाही तर रिक्षाला जाऊया इकडनं. गायमुखला, इथे गायमुखचं मंदिर आहे इकडे, आपण चाललोय इकडे. रस्ता इकडनं क्रॉस केला तर इकडनं करूया. चला तर आपण चाललोय आत्याच्या घरी, तिकडे भाऊ आहेत ना, त्यांनी बोलवलंय. उद्या दही अंडी आहे त्याचा ब्लॉग शूट करायला. तर आजचा पण ब्लॉग शूट करतो. तर आता चाललोय गायमुखचा गार्डन आहे ना, तिकडे चाललोय. त्या गार्डन मधून कसं जायचं, गार्डन मधून नाही जाता येणार, तुम्हाला दाखवतो कसं चाललोय. आज पहिल्यांदा असा प्रवास करायला लागलोय आणि दाखवतो कसं चाललोय. पाण्याची बॉटल घेऊन चाललोय, चला बघूया. मित्रांनो हा गार्डन गायमुख चौपाटी हा तुम्हाला बघितलाच असेल, आतमधून दाखवतो बघा. हा तुम्ही बघितलाच असेल हे घोडे आणि हा इकडचा गार्डन. मित्रांनो बघा आपली सवारी यायला लागलाय. बघा जागवार आलाय, जागवार पाण्यात. तर मित्रांनो हे बघा, हे आलेत घ्यायला.
ठेव पहिले ठेव, आपण पेपर आणलं पाहिजे.
काय पेपर
आज की ताजा खबर, आज की ताजा खबर.
हे बघा, आपल्याला जायचं आहे त्या साईडून, डायरेक्ट तिकडे त्या साईडून जायचं आहे. आपण चाललोय होडीतून. त्याला दाखवतो पुढचा. पाणी यायला लागलाय तर जास्त काय दाखवता येणार नाही, कारण का मोबाईल आपला वॉटरप्रूफ नाही. चला आजचा प्रवास होडीतून.
पुढे नमस्कार सर.
मित्रांनो बसलो आम्ही, आता चाललोय, आपल्याला जायचंय तिकडे. तर आता आम्ही चाललोय होडीतून नागल्याला. हा इकडचा नागला, नागला बंदर ना इकडचा नागला, त्या साईडून मी चाललोय होडीतून. तर चला चाललोय, पोचू आपण थोड्या टायमात. आपल्याला तिकडनं गाडीतून जाम टाइम लागतो, तेव्हा आपण चाललोय होडीतून. रस्ता पण 15 मिनिटात डायरेक्ट दुबईला.
15 मिनिटांनी डायरेक्ट दुबई.
तेव्हा पाणी यायला लागलाय, नंतर
ये मोबाईल घे, मोबाईल.
मित्रांनो इकडनं आपण आलो इकडे आता नागलाला यांच्या इकडे.
तिकडनं आलो, तिकडनं इकडं आलो. बघा, हे आलते, हे आलते घ्यायला.
या ना दाखवतो.
या ना.
कपडे बिपडे भिजलेले आहेत.
तिकडनं आलो 15-20 मिनिटां, नाहीतर आपल्याला अर्धा अर्धा नाही किती दीड दीड तासान पोचलो असतो आपण. या हायवेला गेलो असतो तर. तर इकडनं आरामात येतो आपण 15 मिनिटात.
15 मिनिटात.
चला दाखवतो इकडचा थोडाफार दाखवतो ना, ब्लॉग एंड करूया आणि पुढचा ब्लॉग दहीहंडीचा येईल, तर ते पण नक्की बघा.
खोबरांडा.
चला.
खोबरांडा.
तर बघा मित्रांनो, आता इकडनं जाऊ आपण. मित्रांनो, आता आलो घरी, आत्या संचे भाऊ त्यांचे आलो. तर बघूया ब्लॉग अजून थोडा काय दाखवलं तर दाखवतो, नाहीतर इथंच एंड करू. हे बघा काय भेटलं आपल्याला. चला मित्रांनो, हा ब्लॉग इथेच एंड करूया. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि उद्याला भेटूया दहीहंडीच्या ब्लॉगमध्ये. चला.